Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
डॉक्टर विश्वजित कदम यांच्या हस्ते पलूस येथे दोन नवीन एसटी गाड्यांचा शुभारंभ. पलूस ते वाई आणि पलूस ते पिंपरी चिंचवड या नवीन एसटी गाड्यांचा शुभारंभ आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या हस्ते करण्यात आला. पलूस तालुक्यातील ज्येष्ठ नागरिक, महिला व प्रवाशांची पलूस ते वाई आणि पलूस ते पिंपरी चिंचवड या मार्गावर एसटी महामंडळाने एसटी गाड्या सुरू कराव्यात अशी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून होती. आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी एसटी महामंडळ व परिवहन मंत्र्यांकडे लेखी पत्र देऊन पाठपुरावा केला होता. त्यानंतर महामंडळाने सदर गाड्या सुरू करण्याचा निर्णय घेतला. या गाड्यांचा शुभारंभ आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आगार प्रमुख उदय पवार यांनी पलूस एसटी डेपो आवार आणि पलूस बस स्थानक आवारात डांबरीकरण करण्याची मागणी केली. दोन्ही ठिकाणी डांबरीकरण करण्याचं आश्वासन आमदार डॉक्टर कदम यांनी दिले. यावेळी रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, घनश्याम सूर्यवंशी, सोनाई चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष गणपतराव पुदाले, पांडुरंग सूर्यवंशी, विश्वास पाटील, पलूस बँकेचे अध्यक्ष वैभवराव पुदाले, उदय सूर्यवंशी, उदय पाटील, सुहास पुदाले, पलूस आगार प्रमुख उदय पवार, वाहतूक नियंत्रक हनुमंत धायगुडे, शुभम कांबळे, बाळकृष्ण आदाटे, विशाल पवार, बजरंग जाधव, मारुती चव्हाण, गिरीश गोंदेल, विशाल दळवी, परशुराम शिंदे, संजय पाटील, विक्रम पाटील, ऋषिकेश जाधव व कार्यकर्ते, प्रवासी, कर्मचारी उपस्थित होते.